2 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 8 वाजेच्या सुमारास शिरपूर शहर पोलीस ठाण्यात तालुक्यातील गिधाडे येथील बसस्थानकाजवळ रस्त्यावरून पायी घरी जाणाऱ्या 42 वर्षीय युवकाला एका अनोळखी वाहनाने धडक दिल्याने मृत्यू झाल्याप्रकरणी अज्ञात वाहनाच्या अज्ञात चालकाविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला. निंबा तोताराम पाटील, वय 42, राहणार गिधाडे, तालुका शिरपूर असे मयत युवकाचे नाव आहे. सदर अपघात हा 1 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास गिधाडे येथील बसस्थानकाजवळ झाला होता. या प्रकरणी मयताचा भाऊ वसंत तोताराम पाटील यांनी शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. 1 फेब्रुवारी 2025 रोजी 8 वाजता गिधाडे गावाचे बस स्टँड जवळ रस्त्याने पायी चालत घरी येत असताना एका अनोळखी वाहनाच्या चालकाने रस्त्याच्या परिस्थितीकडे भरधाव वेगाने वाहन चालवून पायी चालणारे निंबा तोताराम पाटील यांना धडक दिल्याने त्यांच्या डोक्याला गंभीर मार लागल्याने खाजगी वाहनाने नातेवाईकांनी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. दरम्यान रवींद्र पावरा यांनी रात्री 9 वाजेच्या सुमारास निंबा तोताराम पाटील यांना तपासून मयत घोषित केले. अज्ञात वाहनाच्या अज्ञात चालकाने निंबा तोताराम पाटील यास धडक देऊन त्याच्या मरणास कारणीभूत झाला. तसेच अपघाताची खबर न देता त्याचे ताब्यातील अज्ञात वाहनासह अज्ञात चालक पळून गेल्याप्रकरणी अज्ञात वाहन व त्यावरील अज्ञात चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल प्रमोद इशी करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.